घरामध्ये जर तोंडल्यांचं नाव जरी काढलं तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच नाकं मुरडतात, कारण तोंडली ही फारशी कुणाला खायला आवडत नाही. पण तोंडली ही आरोग्यासाठी किती फायदेशीर आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे. तर आज आपण तोंडलीचा चमचमीत असा पुलाव किंवा तुम्ही tondali Bhat किंवा तोंडलीची खिचडीसुद्धा याला म्हणू शकता. कुकरमध्ये आज आपण अगदी झटपट असा तोंडलीचा पुलाव बनवणार आहोत. कुकरमध्ये बनवला तरी देखील अगदी छान मोकळा सुटसुटीत बनवून तयार होतो. आणि पुलाव म्हटला का पुलावसोबत भजी किंवा पापड हवंच असतं. तर आज आपण तोंडलीपासूनच मस्त अशी कुरकुरीत भजी बनवणार आहोत, जी की खायला अगदी मस्त लागतात. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार, cook with Manisha या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर सगळ्यात आधी इथे मी पाव किलो तोंडली घेतलेले आहेत. तर ही तोंडली स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि आता ही तोंडली आपल्याला कट करून घ्यायची आहेत. तर ही संपूर्ण तोंडली आपल्याला पुलावमध्ये वापरायची नाहीये, तर अर्धी तोंडली मी पुलावसाठी वापरणार आहे आणि अर्ध्या तोंडलींची इथे मी भजी बनवणार आहे. तर व्हिडिओत दाखवलेल्याप्रमाणे इथे आपल्याला छान असे लांब लांब स्ट्रीप याचे कट करून घ्यायचे आहेत. ही तोंडली कट करत असताना खूप जास्त जाडसर कट करायची नाही, मीडियम आकाराची ही तोंडली कट करून घ्यायची आहेत. तुम्ही इथे बघू शकता एका तोंडलीमध्ये मी 7 ते 8 तोंडलीचे असे उभे पातळ काप करून घेत आहे. तर अशाच पद्धतीने संपूर्ण तोंडली इथे आपण कट करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकाल इथे मी संपूर्ण तोंडली कट करून घेतलेली आहे. तर आता ही तोंडली आपल्याला दोन भागामध्ये डिवाइड करून घ्यायचं आहे. अर्धी तोंडली आपण पुलावमध्ये वापरणार आहोत आणि अर्ध्या तोंडलीची आपण भजी बनवणार आहोत. तर आता हे आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून देऊया. तर आता हा पुलाव बनवण्यासाठी इथे आपण तांदूळ घेणार आहोत. तर इथे मी 1 ग्लास भरून तांदूळ घेतलेला आहे. तर इथे मी चांदतारा तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही कोलम तांदूळ किंवा इतर कुठलाही तुमच्या घरात असणारा तांदूळ इथे वापरू शकता. तर आता हा तांदूळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून तांदूळ बुडेल इतपत पाणी घालून आपल्याला एक 5 मिनिटांसाठी याला बाजूला ठेवून द्यायचा आहे. तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करून घेऊया. तर गॅसवरती कुकर गरम करायला ठेवला. कुकरमध्ये 2 ते 2.5 पळी इथे मी तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालं का यामध्ये 2 वेलची, 4 ते 5 काळी मिरची दाणे, 3 ते 4 लवंग, 1 दालचिनीचा तुकडा, 1 मोठी वेलची आणि 2 तमालपत्र घालून घ्यायचे आहेत. खडे मसाले छान असे फ्राय झाले का लगेचच यामध्ये 3 ते 4 हिरव्या मिरच्या मधून कट करून घालायच्या आहेत आणि सोबतच यामध्ये एक मोठ्या साईजचा कांदा उभा पातळ चिरून घालायचा आहे. कांदा हलकासा फ्राय करून झाला का लगेचच यामध्ये एक 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. कढीपत्ता देखील आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. आणि आता यामध्ये आपण 1 चमचा ताजा ठेचलेला आलं लसूणचा पेस्ट घालणार आहोत. तर ताजं ताजं ठेचून घाला म्हणजे याचा स्वाद खूप छान येतो. तर 1 चमचा इथे मी आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे, ते देखील छान असं परतून घेऊया. तर कांदा इथे आपला अगदी छान असा सोनेरी रंगावरती परतून झालेला आहे. कांदा छान परतला का लगेचच यामध्ये आपल्याला एक 10 ते 12 काजू घालायचे आहेत. काजू घातल्यामुळे हे पुलाव खूप छान बनून तयार होतो. नसेल घालायचा तर नाही घातला तरी देखील चालणार आहे.
तर आता यामध्ये आपण जी तोंडली कट करून ठेवलेली आहे ती अर्धी तोंडली यामध्ये घालून घेऊया आणि तोंडली छान अशी आपल्याला या तेलामध्ये परतून घ्यायची आहे. 1-2 मिनिटे परतून घ्यायचे आणि आता यावरती आपण झाकण ठेवूया आणि 2 मिनिटे वाफ काढून घेऊया, म्हणजे तोंडली अगदी छान अशी हलकीशी सॉफ्ट होतात. तर 2 मिनिटानंतर याच्यावरती आपण झाकण काढून घेऊया आणि तुम्ही बघू शकाल तोंडली अगदी छान अशा सॉफ्ट झालेल्या आहेत. खूप जास्त नाही पण हलक्याशा सॉफ्ट होतात. तर एकदा छान असं मिक्स करून घेऊया. तर आता यामध्ये आपण एक मोठ्या साईजचा टोमॅटो बारीक चिरून घातलेला आहे, तो देखील छान असा परतून घ्यायचा आहे. आणि आता यामध्ये आपल्याला कोरडे मसाले घालायचे आहेत. तर अर्धा चमचा इथे मी काळं तिखट, अगदी पाव चमचा हळद, 1 चमचा धनेपूड घालायची आहे आणि 1 चमचा इथे मी एव्हरेस्टचा चिकन मसाला घातलेला आहे. तुम्ही तुमच्या घरामध्ये असलेला कुठलाही गरम मसाला घालू शकता. तर आता हे सर्व कोरडे मसाले सुद्धा 1 मिनिटभरासाठी आपण छान असं फ्राय करून घेऊया. कोरडे मसाले फ्राय झाले का लगेचच यामध्ये आपल्याला धुवून घेतलेले तांदूळ घालून घ्यायचे आहेत. तर जे तांदूळ आपण धुवून पाण्यामध्ये भिजत घातलेले होते ते पाणी संपूर्ण काढून टाकायचे आणि मगच हे तांदूळ आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तर आता हे तांदूळ देखील आपण अगदी व्यवस्थित असं छान असं यामध्ये परतून घेऊया. तांदूळ परतून झाले का आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचे. तर जेवढे आपण तांदूळ घेतलेले होते त्याच्या दुप्पट इथे आपल्याला पाणी घालायचं आहे. तर 1 ग्लास तांदळासाठी 2 ग्लास इथे आपल्याला पाणी घालायचे. अगदी परफेक्ट प्रमाण आहे, ह्यापेक्षा जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर तुमचा पुलाव हा चिकट होऊ शकतो. त्यानंतर यामध्ये भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. तर इथे मी 1.5 चमचा मीठ घातलेला आहे. एकदा परत मिक्स करून घेऊया आणि आता यावरती आपण झाकण लावून घेऊया. तर कुकरचं झाकण लावून शिट्टी लावून घ्यायची आणि याच्या आपल्याला 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर हाय फ्लेमवरती 1 शिट्टी काढायची, नंतर मीडियम फ्लेम करून त्यावरती 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर कुकरच्या शिट्ट्या काढून कुकर गार होतोय तोपर्यंत आपण tondalichi bhaji कशी बनवायची ते पाहून घेऊया. तर एका बाउलमध्ये आपण अर्धी शिल्लक ठेवलेली तोंडली काढून घेऊया. त्यामध्ये 2 मोठे चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे आणि 2 मोठे चमचे इथे आपल्याला बेसन घालायचं आहे. तोंडली ही मऊसूद असतात, त्यासाठी तांदळाचं पीठ घालायचं म्हणजे अगदी छान असे कुरकुरीत बनवून तयार होतात. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट, चवीपुरते मीठ घालायचं, अगदी पाव चमचा हळद, 1 चमचा धन्याची पावडर आणि भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आणि सुरुवातीला कोरडंच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे तोंडलीमध्ये सुद्धा पाणी असतं. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तोंडली कोट होतील इतपतच पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. तर पाहून तुम्हाला अंदाजा आलाच असेल की यामध्ये मी किती पाणी वापरलेलं आहे. तर आता ही तोंडली आपली फ्राय होण्यासाठी तयार आहे. तर गॅसवरती तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल अगदी छान असं व्यवस्थित गरम करून घ्यायचं आणि तेल गरम झाल्यानंतरच यामध्ये आपल्याला ही तोंडली सोडून घ्यायची आहे. तर एक एक सोडण्याची अजिबात गरज नाही. एखादी मोठी पळी घ्या आणि त्याने एकाच वेळी तुम्ही एक 8 ते 10 तोंडली सोडून घेतली तरी चालतील.
तर गॅसची फ्लेम हाय ठेवायची, म्हणजे हे एकमेकांना चिटकत नाहीत आणि तेलकट होत नाहीत. तर हाय फ्लेमवरतीच आपल्याला हे छान असे कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर हे तळल्यानंतर आपोआप छान असे मोकळे होतात, अजिबात चिटकून वगैरे राहत नाहीत. एक 2 ते 3 मिनिटे याला तळण्यासाठी लागतात आणि 2 ते 3 मिनिटांनंतर इथे तुम्ही बघू शकाल ही तोंडली अगदी छान अशी कुरकुरीत बनवून तयार झालेले आहेत. तर आता हे आपण काढून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने जर tondalichi bhaji बनवली तर चवीला अप्रतिम अशा लागतात. तोंडली न खाणारे सुद्धा मागून मागून खातील इतकी छान अशी ही भजी बनवून तयार होतात. तर ही तोंडली छान अशी कुरकुरीत फ्राय झालेली आहेत. तर आता हे आपण काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने राहिलेली तोंडली सुद्धा आपल्याला फ्राय करून घ्यायची आहेत. तर इथे पहा, इथे मी संपूर्ण तोंडली हे फ्राय करून घेतलेले आहेत आणि याचा तुम्ही आवाज ऐकू शकता किती छान अशी क्रिस्पी बनवून तयार झालेले आहेत. वरून एकदम क्रिस्पी, आतून एकदम सॉफ्ट अशी ही भजी बनवून तयार होतात. तर tondalichi bhaji तयार झाले तोपर्यंत कुकरच्या सुद्धा 3 शिट्ट्या काढून कुकर गार झालेला आहे. तर आता हा कुकर आपण काढून पाहूया. आहा हा हा, काय मस्त सुगंध येतोय. कुकरचं झाकण उघडल्याबरोबर याचा जो सुगंध आहे तो मस्त असा घरभर दरवळलेला आहे. इतका मस्त सुगंध याचा येतोय. तर अगदी मस्त असा चमचमीत इथे आपला तोंडलीचा पुलाव किंवा तोंडलीचा भात सुद्धा याला काही ठिकाणी म्हणतात, तर तो आपला इथे बनवून तयार झालेला आहे. आणि तुम्ही बघू शकाल हा पुलाव आपण कुकरमध्ये बनवलाय तरी देखील अगदी शीतशीत मोकळा आहे, अगदी मोकळा सुटसुटीत बनवून तयार झालेला आहे. अजिबात चिकट वगैरे झालेला नाही. पाण्याचं प्रमाण जर तुम्ही परफेक्ट वापरलात तर कुकरमध्ये बनवला तरी कुठलाही पुलाव हा असाच मोकळा सुटसुटीत बनवून तयार होतोय. अगोदर लाईटचं फोकस जास्त होतं त्यासाठी छान व्यवस्थित दिसत नव्हता, तर आता मी एक लाईट बंद केलेली आहे आणि तर आता तुम्ही पाहू शकाल काय मस्त असा हा पुलाव दिसत आहे. जितका सुंदर दिसतोय तितकाच चविष्ट सुद्धा लागतो. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा एकदा हा tondali Bhat नक्की करून पहा किंवा तोंडलीचा पुलाव, तोंडलीचा भात किंवा तोंडलीची खिचडी काहीही तुम्ही म्हणू शकता, पण एकदा नक्की ट्राय करून पहा. अगदी मस्त चमचमीत बनवून तयार होतो. तर अशीच जर आपण tondalichi bhaji वगैरे घरामध्ये बनवली तर लहान मोठे कोणीच खात नाहीत. ते भाजी पाहिलं का लगेचच नाकं मुरडत असतात. तर तुम्ही त्यांना अशा पद्धतीचा चमचमीत असा तोंडलीचा पुलाव आणि tondalichi bhaji करून नक्की खायला घाला. तोंडली ही आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे, त्यामुळे कुठल्या ना कुठल्या पद्धतीने सगळ्यांच्या पोटामध्ये जायलाच हवी. तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा हा पुलाव आणि भजी नक्की ट्राय करून पहा आणि कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हाला जर माझ्या ह्या रेसिपीज पाहायला आवडत असतील तर cook with Manisha YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटू मस्त अशा चमचमीत रेसिपीबरोबर. धन्यवाद.